आज मी तुमच्यासाठी ना नवीन पॅटर्न घेऊन आली आहे. तर हे डिमांड नाव आहे त्याचं आणि ब्रासोमधलं सुतं आहे याचं आणि खूप छान आहे साडी. मला तर खूप जास्त शा साड्यातला कलर तो खूप जास्त फ्रेश फ्रेश होते. तर सगळे कलर मी तुम्हाला दाखवते आणि त्यानंतर ना एखादी साडी ना ओपन करून दाखवते, कारण त्याची उंची रुंदीला कुठल्याच साडीला माझ्यापेक्षा तर माझ्यापासली कुठलीच साडी अशी उंची रुंदीला कमी पडणार नाही, कारण मीच थोडीशी बुटकी आहे, त्यामुळे ना मला खूप जास्त मोठ्या साड्या होतात. आणि त्यातला हा एक कलर ना खूप जास्त ॲट्रॅक्ट करतो, इत म्हणजे इतकी छान कलर आहे त्याच्यामध्ये पॅटर्नमध्ये. आणि ही साडी मला खूप जास्त आवडलेली, तर मी ही साडी तुम्हाला ओपन करून दाखवते. आणि तुम्ही उंचीला बघू शकता केवढी मोठी साडी आहे. जर मी थोडीशी बुटकी असली तरी उंच ज्या महिला असतात का नाही त्यांना ही साडी अपुरी पडणार नाही, एवढी गॅरंटी मी देते. तर तू कुणा मी आता ना माझं कुरिअरचं पण चालू करणार आहे, कारण मी त्यातला थोडासा अभ्यास करते की जेणेकरून मला येईल का नाही ते. तर त्यासाठी मी थोडंसं त्याच्याबद्दल माहिती जाणून घेतल्याच्यानंतर मी माझं कुरिअर पण चालू करणार आहे. तर व्हिडिओ कसा आवडला आणि साडी कशी नक्की आवडली का नाही मला ते नक्की सांगा. चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.